विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याला पाण्यात ढकलल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला. तानाजी भागजी बाजारी, वय 18, मूळ रा. धनगरवाडा फये, सध्या रा. डॉक्टर आंबेडकर शासकीय वसतिगृह, gargoti, ता. भुदरगड असे मृत तरुणाचे नाव आहे. चेष्टेने पाण्यात ढकलल्याप्रकरणी रोहित सुतार, रा. gargoti, ता. भुदरगड याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मृताचे चुलते सोनबा बिरू बाजारी यांनी gargoti पोलिसांत फिर्याद दिली आहे. पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, तानाजी बाजारी हा शिक्षणानिमित्त gargoti येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहात राहतो. बुधवारी रंगपंचमीनिमित्त सुट्टी असल्याने दुपारी 2:30च्या सुमारास डी. के. देसाई यांच्या शेतातील विहिरीवर कपडे धुत होता. त्यावेळी रंगपंचमी खेळून आंघोळीसाठी आलेल्या रोहित सुतार याने तानाजी बाजारी याला काठावर बसून कपडे कसली धुतोस, विहिरीत उडी मार असे म्हणून चेष्टा मस्करीत पाण्यात ढकलले. तानाजीला पोहता येत नसल्याने तो पाण्यात बुडाला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.